त्या विजयाची चर्चा मतदार संघ आपल्या मतदारसंघामध्ये आणि गण आणि गटामध्ये चालू आहे, तर काय जनतेला आव्हान काय येणार सर?
आज विजयाची जी चर्चा आहे ती मी गेली पाच सात वर्षे मतदारसंघामध्ये काम केलंय. मी कुठल्याही मतदारसंघामध्ये माझ्या इतकं काम झालेलं नाही. मी शिंपळ गटामध्ये जे काम केलंय न भूतो न भविष्यती. ज्या मतदारसंघामध्ये सांप्रदायिक काम, वारकरी संप्रदायाचं काम, मंदिर असू दे, मस्जिद असू देत, स्मशानभूमी असू देत किंवा सप्त्याचे कुठलेही काम असू देत, मी स्वतः सार्वजनिक मंडळ, गणपती मंडळ, शिवजयंती मंडळ, अण्णाभाऊ साठे मंडळ, डॉक्टर बाबासाहेब मंडळ या सर्वांना मी माझ्या सोबत घेऊन जे विकास काम असतं आणि जे सोबत घेऊन राजकारणामध्ये संघटना घेऊन चालायचे असतात, या माध्यमातून मी जे काम केलं त्यामुळे हे सर्व माझे मतदार माझ्यावर मामा म्हणून जे आज माझ्यासाठी काम करतात, त्यांनी कुठलीही अपेक्षा न करता या मामाच्या कामावर जी अपेक्षा ठेवून माझा विजय जी ललकारतात की मामा तुम्ही विजय झाला, गुलाल लागला तुम्हाला, त्याचं हे केलेलं काम आणि उमेदवारानं कुठल्याही राजकारणात असताना निवडणुकीला उभा टाकत असताना स्वतःचं काम दाखवून उमेदवारी घ्यावी, हीच माझी या चरणी शब्द.
खराटे, उपसरपंच, मसला खुर्द. अं, सज्जन मामाने भरपूर काम केलेलं आहे गावात. विकासाचे असतील किंवा स- सामाजिक असतील, मस्जिद असेल, मंदिर असेल, स- प्रत्येकाच्या सुखादुःखात येणारा माणूस आहे आणि कुठल्या बारीक बारीक लहानशा गोष्टीला सुद्धा भाऊला हाक दिली तर भाऊ हजर राहतात. त्यामुळे भाऊला तर हे मसल्यातून भरपूर किंवा म- शिंपळगणातून तर भरपूर मतदान पडणारच आहे. पण त्याचबरोबर जिल्हा परिषदच्या उमेदवाराला बी अं, भरपूर मतदान पडून आम्ही पूर्ण मसला अं, आश्वासन असं देतो की शंभर टक्के मसला म- मतदान होईल भाजपच्या चिन्हाला आणि दोन्ही उमेदवार बहुमताने निवडून येतील.
नेमकं काय त्यांचे काम कामाचं स्वरूप काय?
अहो, उगा काय आहे, तुम्हाला सांगतो, लोक मी आल्यावर रास करतो तस करतो म्हणतात, पण माणसाचं त्यांनी मा- ते- ज्या इच्छा आहे ती त्यांनी अगोदरच काम केलं आमच्या गावचं. गावचं म्हणजे मतदारसंघातलं केलंय त्यांनी, त्याच्यामुळे त्यांचा काय विषयच नाही बाकीच्या गोष्टीचा. विजय हे निश्चितच आहे, पण किती मताने येतील आता ती बघायचं फक्त. हरिभाऊ शिपतराव काळदाते, मसला खुर्द इथला रहिवासी असून आमचा संजय मामा यांना भरपूर पाठिंबा आहे. त्यांनी आजपर्यंत एक दहा वर्षे झाले ती सगळंच कार्य करतात गावचं, कोणतं सार्वजनिक असू द्या, मंडळ असू द्या, धार्मिक असू द्या, तिथं काय जातभेद नाही, काय नाही. त्याच्यामुळं आम्ही एक मताने सगळं त्यांना निवडून देण्याचं सगळ्यांना आव्हान केलेलं आहे. आणि आम्ही गावाले बी त्यांना, गावाल्याला मी आव्हान करतो की त्यांच्या कामाला, त्यांच्या ह्यांना बघून तुम्ही सं- म- कमळाच्या चिन्हावर बटन दाबून बहुमताने दोन्ही म- प- उमेदवाराला दोन्ही उमेदवाराला निवडून द्या, अशी मी गावाला विनंती करतो.
माझा ग- गेल्या दहा वर्षापासून मसला गावी अ, तसेच सिंदफळ गणात, अपशिंगे गणात मोठा ज- संपर्क आहे. त्यांनी विकास कामे केलेले आहेत. सर्व जाती धर्मांना सोबत घेऊन जाण्याचा त्यांचा मानस आहे. तसेच अ, त्यांचं प्र- प्रत्येक सुखदुःखात अ, ते अ, मतदारसंघात येतात.
आणि अ, आता या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्यांना ब सर्व म- गणातील, अपशंग गणातील असेल, सिंदफळ गणातील असेल, अ, उमेदवारांना अ, गणातील सर्व माणसांनी अ, कमळासमोर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करा.
रामेश्वर शंभूदेव वैद्य, सरपंच, मसला खुर्द. मी असं आव्हान करतो की भाजपच्या अ, भाजपनं इतके कामं दिली ते राणादादा आणि अर्चनाताई. मी आल्यापासून दोन तीन वर्षात दोन तीन कोटी रुपये निधी दिलेला आहे मसल्यात. शाळा खोल्या दिलेल्या आहेत, त्या म, स- दवाखाना दिला जनावराचा, पी एस सी सेंटर दिले, असे बरेच रस्ते, सिमेंट रस्ते दिलेत पन्नास एक लाखाचं. असे बरेच कामं ही भाजपच्या माध्यमातून झालेली आहे. ती राणादादा आणि अर्चनाताई ह्या दोघांनी भरपूर निधी दिलेला आहे. आणि मसल्यातील गावात, मसला गावातील लोकांना असं आवाहन करतो की दोन्हीही जिल्हा परिषद आणि पंचायत समिती आमच्या सिंदफळ गटातले कमळाच्या समोरील बटन दाबून विजयी करावं असे आवाहन करतो. एवढंच बोलतो.